आज दहावी बोर्डातील सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनी आज इंग्रजीचा पेपर दिला आहे. तर या प्रश्नांची उत्तरं, काही महत्वाचे सोल्युशन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत. आपण आपला स्कोअर चेक करू शकता. तर आपण जास्त वेळ न करता आपल्या डायरेक्ट पेपराला, आपल्या डायरेक्ट सोल्युशनला सुरुवात करूया. तर आजच्या पेपरामध्ये एकूण सात प्रश्न आले होते. पहिला प्रश्न हा, याला पेपर म्हणता येणार नाही, ऍक्टिव्हिटी शीट होती. त्यातला पहिला क्वेश्चन ए मध्ये तुम्हाला चार स्पेलिंग दिल्या होत्या. त्या चार स्पेलिंग मध्ये काही शब्द मिस होते. बघा, सोप्या स्पेलिंग परीक्षेला आला होता, एकदम इझी. तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह केलं असेल. फक्त आपण चेक करून घ्या की आपली उत्तरं काय आहेत. तर या ठिकाणी बघा, चार स्पेलिंग आल्या होत्या. बी आर नंतर डॉट व्ही होता, टी नंतर डॉट बॉक्स फेथ. तर या ठिकाणी ए टाकायचा होता म्हणजे ब्रेव, एवढं केलं असेल तर अर्धा मार्क. ई टाकला असेल टीच, अर्धा मार्क. बॉक्सर त्या ठिकाणी अर्धा मार्क आणि फेथ म्हणजे श्रद्धा अर्धा मार्क. असे दोन मार्क. अतिशय बोर्डाने तुमच्यासाठी सोपी प्रश्नपत्रिका केली आहे, ऍक्टिव्हिटी शीट आहे. त्यानंतर आता पाचवी सहावीला विचारला जाणारा एक प्रश्न होता. त्या ठिकाणी alphabetical order, question number one आपण बघत आहोत. त्यातला आता आपण बघूया अल्फाबेटिकल ऑर्डर. बघा, पहिला होता optimistic, bonfire, rumour, attractive, potter, patter, pocket, people. तर बघूया आपण त्याची उत्तरं. तर पहिलं होतं त्या ठिकाणी बघा अट्रॅक्टिव्ह, अट्रॅक्टिव्ह लिहायचं होतं एक नंबरवर ए प्रमाणे. नंतर बोन फायर, नंतर त्या ठिकाणी होतं ऑप्टिमिस्टिक आणि नंतर होतं र्युमर. याच्यातलं दुसरं होतं बघा सेकंड मधलं, त्यात होतं पॅटर. थोडस कन्फ्युज करणार होतं हे, patter, people, pocket and Potter. अशा पद्धतीने आपण लिहिलं असेल तर तुम्हाला एक अधिक एक दोन मार्क तुम्हाला मिळाले असतील. त्यानंतर क्वेश्चन थ्री मध्ये तुम्हाला पंक्च्युएशन करायचं होतं. तुम्हाला काही वाक्यांना त्या ठिकाणी विरामचिन्ह द्यायची होती आणि काही शब्द थोडी कॅपिटल करायची होती. तर बघा, त्या ठिकाणी पहिलं होतं the bird replied, double inverted comma मध्ये घ्यायचं होतं, I am going to extinguish the fire. या अशा पद्धतीने तुम्हाला पंक्च्युएट करायचे होतं. आणि दुसरं होतं बघा, हाऊस that sed Nathu. या अशा पद्धतीने आपल्याला सेकंड सॉल्व्ह करायचे होतं. म्हणजे एकूण या ठिकाणी सहा प्रश्न होते, त्यातील तुम्हाला चार सॉल्व्ह करायचे होते. आता आपण त्याच्यातला चौथा बघूया. बघा, रेन वॉटर एक शब्द होता, त्यामधनं आपल्याला याच्यातनं आपल्याला चार मिनिंगफुल वर्ड्स तयार करायचे होते आणि त्याच्यामध्ये कमीत कमी तीन अक्षर असली पाहिजेत. तर पहिल्यात आपण घेऊया रेन, नंतर घेऊया वॉटर, नंतर या ठिकाणी तुम्ही टार घेऊ शकतात, नंतर या ठिकाणी रॅन, असे शब्दांनी आपण त्या ठिकाणी बरेच शब्द आपण त्या नेट एक शब्द आपण घेऊ शकतो. म्हणजे याला काही लिमिटेशन नाहीये, <clears throat> कमीत कमी चार मिनिंगफुल मिनिंगफुल शब्द <clears throat> आपल्याला बनवायची होती. त्यानंतर एक पाचवा प्रश्न होता, <clears throat> सोपा होता, की गार्डन रिलेटेड वर्ड्स आपल्याला बॉक्समध्ये लिहायची होती. <clears throat> Garden होतं तर नेमकं गार्डन रिलेटेड चार शब्द आपल्याला लिहायचे होते. त्याच्यातलं बघा तुम्हाला ब्युटिफुल शब्द ऑलरेडी दिला होता. गार्डन मध्ये काय काय म्हणू शकता बघा, गार्डन अट्रॅक्टिव्ह, फ्रेश घेऊ शकतात तुम्ही. <clears throat> त्यानंतर आणखी आपण असं म्हणू शकतो की गार्डन त्याच्यामध्ये सिरेन ॲटमॉस्फिअर असतं, त्या ठिकाणी अनेक मुलांसाठी गेम्स पण असतात गार्डन मध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी चार शब्द गार्डन रिलेटेड लिहायचे होते. त्यानंतर सहाव्यामध्ये काय होतं बघा, एक वर्ड चेन दिलेली होती, त्या वर्ड चेन मध्ये नाऊन होते, तर टायगर शब्द होता बघा. टायगर या ठिकाणी ई संपला तर ई ने आपल्याला एक नवीन शब्द तयार करायचा होता. आपण घेतला रॅट, नंतर टी वरनं आपण तयार केला टार, नंतर परत आपण त्या ठिकाणी घेऊ शकता रेन, नंतर नेट. याला काही लिमिटेशन नाहीये, तुम्हाला ज्या शब्दाने शेवट झालेला आहे तो नाव नसला पाहिजे, त्याच्याने आपल्याला शब्द सुरू करायचा आहे आणि तो शब्द कंटिन्युअस तुम्हाला चार शब्द त्या ठिकाणी दोन मार्काला करायचे. म्हणजे पहिला प्रश्न मध्ये पहिला एक ए वन हा तुमच्या आठ मार्कासाठी होता, तर आठ पैकी तुम्हाला आठ भेटलेच असतील कारण की तो ऑब्जेक्टिव्ह आहे. या ठिकाणी do has डायरेक्टेड मध्ये बी सेक्शन होतं बघा. यात एकदम सोप्या पद्धतीने काही काही शब्द काही फ्रेज दिल्या होत्या, ते आपल्याला वाक्यांमध्ये यूज करायचं होतं. तर पहिलं बघा, I study instead of wasting time. या ठिकाणी अनलिमिटेड आहे, कुठलाही शब्द तुम्ही कुठलाही सेंटेन्स असू शकतो, फक्त तुम्ही जे सेंटेन्स जी फ्रेज तुम्ही यूज केली असेल त्याच्यावर अंडरलाईन करायला विसरू नका, म्हणजे तपासणाऱ्याला ते सोपं जाईल. त्यानंतर बघा याच्यातला टू मध्ये होता प्रिफिक्स ऑर सफिक्स. आता बघा पॉसिबल शब्द होता, याला एक तर प्रिफिक्स लावा किंवा सफिक्स लावा, आणि अपॉइंट होता अपॉइंट. बघा या ठिकाणी मी काय केलं, इम्पॉसिबल प्रिफिक्स जोडला. तर तुम्ही परीक्षेत इम हा जर असेल इम्पॉसिबल पॉसिबिलिटी पण तुम्ही करू शकतात, काही हरकत नाहीये. आणि अपॉइंटचं मी नाही घेतलं अपॉइंटमेंट, तर आपल्याला कुठलाही एक एकच सोडवायचं होतं म्हणून मी एक सोडवलं. तर या ठिकाणी अपॉइंटमेंट असं त्या ठिकाणी त्याचे आन्सर आहे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न याला दोन मार्क आणि याला आठ मार्क, एकूण दहा मार्काचे सोल्युशन आपण बघितलं आहे. क्वेश्चन क्वेश्चन नंबर टू हा जो आहे तो पॅसेज रिलेटेड होता. तुम्हाला आपल्या सिलेबस मधील दोन पॅसेज होते दहा दहा मार्काला, तर त्याच्यातला पहिला पॅसेज खूप सुंदर होता, भोली यांच्या जीवनावर आधारित होता. बघा पहिला प्रश्न होता त्यातला ए वन, एकदम सोपं आहे. बघा ए वन मध्ये त्या ठिकाणी Ramlal had four sons and three daughters, true आणि फॉल्स करायचं होतं. The meaning of Bholi simpletton, Bholi had an attack of small pox, Bholi had fallen off the cot on her head. चार सोपे दोन मार्काला त्या ठिकाणी दिलं होतं. बघा पहिलं जे काही आन्सर होतं त्याच्यातलं, पहिलं आन्सर होतं फॉल्स होतं, त्यानंतर सेकंड ट्रू, थर्ड ट्रू आणि त्याच्यातलं चौथं सुद्धा ट्रू. म्हणजे या ठिकाणी पहिलं फॉल्स, मी शॉर्टकट त्या ठिकाणी लिहिलं फॉल्स, त्यानंतर सेकंड होतं ट्रू, नंतर पण होतं ट्रू आणि नंतर बी होतं ट्रू. तर एवढं जर आपण केलं असेल तर दोन मार्क आपण इझिली गेट करू शकतात. त्यानंतर बघा ह्याच्यातला एक सेकंड क्वेश्चन होता, arrange the following sentence in correct order of occurrence. आपल्याला काही वाक्य दिली होती, चार वाक्य दिली होती, तर चार वाक्य आपल्याला सिक्वेन्स नुसार मांडायचे होते ए टू मध्ये. तर ए टू मध्ये बघा सोपा प्रश्न होता. तर जे जे चौथ्या नंबरचं वाक्य होतं त्याला एक, दोन, तीन आणि चार असं तुम्हाला परीक्षेला आलं होतं. तर परीक्षेमध्ये काय करायचं होतं तुम्हाला, जे चौथ्या नंबरचं वाक्य होतं त्याचा एक नंबर तुम्हाला द्यायचा होता. म्हणजेच Bholi had fallen off the cot on her head हे पहिलं वाक्य होतं. त्यानंतर सेकंड त्याच्यातलं होतं भोली म्हणजेच चौथं झालं पहिलं आणि पहिलं झालं दुसरं आणि जे तिसरं होतं ते झालं चौथं आणि जे दुसरं होतं ते झालं तिसरं. म्हणजे मी रचना तुम्हाला सांगून देतो बघा. Bholi had fallen off the cot on her head हे एक नंबरला तुम्हाला लिहायचं होतं. त्यानंतर Bholi had an attack of small pox दोन नंबरला घ्यायचं होतं. Some parts of Bholi's brain was damaged तीन नंबर आणि Bholi's entire body was permanently disfigured by deep black pock marks हे चौथं. अशा पद्धतीने मग तुम्हाला alphabetical sorry arrange the following sentence करायचे होतं दोन मार्काला, म्हणजे याचे दोन मार्क आणि याचे दोन मार्क ऑब्जेक्टिव्ह होते. त्यानंतर तिसरा प्रश्न होता write any four describing words from the passage. या ठिकाणी भोली रिलेटेड कुठले डिस्क्रायबिंग वर्ड्स आलेत बघा, पण आपण घेऊ शकतो त्या ठिकाणी सिम्पल टोन एक पहिला छान शब्द होता, सिम्पल पर्सनॅलिटीसाठी यूज होतो. त्यानंतर बॅकवर्ड हा पण एक डिस्क्रायबिंग वर्ड आहे. त्यानंतर स्मॉल पॉक्स, नंतर स्टॅमर, नंतर प्रॉस्परस, असे आपल्याला एकूण चारच लिहायचे होते. त्याचे हे चार शब्द त्या ठिकाणी तुम्ही लिहिले असतील आणि ए थ्री मध्ये सुद्धा दोन मार्क आपण घेतले असतील. ओके, त्यानंतर थोडस do as directed grammar संदर्भात एक सोपा प्रश्न होता not only but also मध्ये ए फोर मध्ये बघा. त्या ठिकाणी ते वाक्य दिलं होतं की at the birth the child was fair and pretty. Okay, at birth सोपा एकदम त्या ठिकाणी तुम्हाला दिलं होतं the child was not only fair but also pretty. हे तुम्हाला एक मार्काला ग्रामरचा सोपा प्रश्न होता. त्यानंतर little Sulekha could not speak till she was five. Simple होतं बघा, याच्यामध्ये मी पहिलं दुसरं little Sulekha was unable to speak till she was five असं जर तुम्ही सोडवलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हा वॉज अनेबल हा शब्द यूज करायचा होता, निगेटिव्ह करायचा होता, तो अनेबल हा एक शब्द त्या ठिकाणी आहे. ए फाईव्ह मध्ये small pox is disease, write any other names of four disease. या ठिकाणी तुम्हाला चार आजारांची नावं लिहायची होती. दोन मार्काला एकदम सोपा प्रश्न होता. त्याच्यात तुम्ही एक कॅन्सर घेऊ शकता, हार्ट अटॅक घेऊ शकतात, त्यानंतर ट्युबरक्युलोसिसला शॉर्टकट तुम्ही टीबी घेऊ शकतात, निमोनिया घेऊ शकतात. तर असे चार आजार तुम्हाला जे माहिती असतील, ज्याचे स्पेलिंग तुम्हाला येत असतील, असे सोपे चार आजार आपण लिहिले असतील, असे चार आजारांची नावं लिहिली असतील तर आपल्याला ठिकाणी ह्या ठिकाणी दोन आणि ह्या ठिकाणी दोन, म्हणजे पहिला पॅसेज हा भोलीच्या जीवनावर आधारित होता, तर त्याला दहा मार्क तुम्ही सहज मिळवले असतील. क्वेश्चन नंबर टू बी आता आपण बघणार आहोत. स्वामी अँड फ्रेंड्स बद्दल आपल्याला सोपा त्या ठिकाणी पॅराग्राफ होता, त्या पॅराग्राफ मधून आपल्याला प्रश्न शोधायची होती. त्याच्यात मी फक्त तुम्हाला आता आन्सर सांगतो, म्हणजे त्या ठिकाणी वेळ पण आपला पुरेल. बघा, the book Swami and Friends is good read for kids. कोणा वाचण्यासाठी चांगले होते? किड्स साठी ते पुस्तकं चांगली होती. The use of simple and short sentence adds, त्याचे आन्सर होतं बघा, to the simplicity of the book. To the simplicity म्हणजे त्यांची जी पुस्तकं होती ती अतिशय सिंपल आणि चांगली पुस्तकं होती, जी मुलांना वाचायला सुद्धा सोपी होती. त्यानंतर बघा, त्यानंतर प्रश्न, it is also known fact that mischievous kids are, जे मिस्चिवस किड्स असतात the most most sensitive. तुम्हाला पॅराग्राफ मधनच शोधायचं होतं, त्या ठिकाणी तुम्हाला most sensitive and loving people अशा पद्धतीची त्या ठिकाणी ती मुलं होती. त्यानंतर बघा त्याच्यात R K Narayan is a literary genius, एक जीनियस पर्सन होते होते. तर असे दोन मार्काला हे सोपे चार प्रश्न तुम्हाला सोडवायचे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न होता की quality of Swamis, quality of Swami काय होती बघा, याच्यातला पहिला झाला, याच्यातला आता टू आपण बघूया बीच्या. क्वालिटीज ऑफ स्वामीज, मी आता इथं वेब काय तयार करत नाही, तुम्ही त्या ठिकाणी वेब मध्ये लिहिले असतील. क्वालिटीज ऑफ स्वामी, स्वामी कसा होता पहिला तुम्ही घेऊ शकतात की तो मिस्चिवस मुलगा होता, ही एक क्वालिटी लिहू शकतात. त्यानंतर तो सेन्सिटिव्ह होता, तो सेन्सिटिव्ह जरी होता तो लव्हिंग त्या ठिकाणी होता. नंतर तो एक जीनियस पण होता आणि सिंपल पण होता तो. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी चार त्याच्या क्वालिटीज तुम्ही त्या ठिकाणी लिहिल्या असतील. बी थ्री मध्ये आपल्याला बघा मॅच the pair करायचे होते. ए आणि बी त्या ठिकाणी दिलेलं होतं, ए अँड बी. तर ए मध्ये होतं मिस्चिवस, एनकम्पासेस, कन्सर्न आणि किड्स, असे चार त्या ठिकाणी होते. बघू आपण त्याचे आन्सर चेक करूया काय आहे. तर मिस्चिवस म्हणजे त्या ठिकाणी होतं बघा नॉटी, पहिल्याचे तुम्ही नॉटी लिहिलं असेल.
त्यानंतर या ठिकाणी एनकम्पासेसचं होतं सर्कल अराउंड, सर्कल अराउंड, मी डायरेक्ट आन्सर लिहितोय. त्यानंतर होतं वरीड, कन्सर्नचं काय घेतलेलं आहे वरीड. आणि चौथं होतं किड्सचं होतं त्या ठिकाणी चिल्ड्रन. म्हणजे असे तुम्हाला मॅच the pair करायचं होतं. तर सोप्या पद्धतीने हे दोन मार्क सुद्धा तुम्ही गेट केले असतील. हे दोन मार्क, हे दोन मार्क, हे दोन मार्क. ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने तो होता सोपा प्रश्न. त्यानंतर परत बघा याच्यातला बी फोर त्या ठिकाणी आहे. बी फोर मध्ये do has direct, एकदम सोपं होतं. याच्यात एक सेंटेन्स होता it is hard to imagine, मग याच्यात negative without changing the meaning. तर याच्या बघा याच्यात होतं it is very it is very it is very easy to imagine. म्हणजे या ठिकाणी बघा आपण विदाउट चेंजिंग the meaning हे त्या ठिकाणी सॉल्व्ह केलं आहे. It is very easy to imagine. आणि त्यानंतर क्वेश्चन टॅग दिला होता R K Narayan does a great job conveying that to all of us. तर याचे आन्सर होतं B, doesn't he, A and B, doesn't he, असे ह्या पद्धतीने प्रश्न होता. आणि एक सोपा त्या ठिकाणी ई त्यांनी दिलं होतं बी फाईव्ह मध्ये की do you like reading books and why. मग तुम्ही त्या ठिकाणी लिहिले असेल yes I like books, I like reading books, it is very useful, it's inspire to do new activities in life, it inspire us. तर असे तुम्ही तुमच्या पद्धतीने बी फाईव्ह मध्ये आन्सर पर्सनल रिस्पॉन्स मध्ये तुमच्या पद्धतीने ते आन्सर लिहिले असतील. तर आपण या ठिकाणी दुसरा प्रश्न देखील संपवला आहे. Question question number three हे आपण बघणार आहोत. हा पोएट्री सेक्शन आहे, दहा मार्काला हा प्रश्न विचारला जातो. सोपे आहेत बघा या ठिकाणी चूज the correct alternative, एकदम इझी प्रश्न होता. ए वन मध्ये दोन प्रश्न होते, त्याच्यातलं पहिल्याचे आन्सर होतं मॉर्निंग. प्रश्न होता बघा, the poet's father goes back early in the morning. Okay, the poet ask the seeds of moonlight. याच्यातलं second होतं मूनलाइट, मूनलाइटच्या बिया त्या मुलाला पाहिजे असतात. तिसरं होतं the whole village goes daily to work, त्या गावातील लोक दररोज कामाला जात होते, डेली लिहायचं होतं. ऑब्जेक्टिव्ह होतं अगदी सोप्या पद्धतीने. आणि the poet wants to sow the seeds on the sides of the path, path त्याच्या आन्सर होतं. दोन मार्काला या ठिकाणी हे होतं, आरामशीर तुम्हाला दोन मार्क मिळाले असतील. त्यानंतर याच्यामधला describe the route in the poem from the city to village. या ठिकाणी तुम्हाला रूट एक्सप्लेन करायचा होता की तो रूट कसा आहे नेमकं बघा. तर त्याच्या तो रूट आपण म्हणू शकतो की तो रूट ए टू म्हणा की तो डार्क होता, तो रूट डार्क होता. त्यानंतर तो टफ रूट होता, टफ. अँड दुसरं full of snakes and scorpions, त्या रस्त्यामध्ये full of snakes and scorpions.
अशा ठिकाणी तो रूट तुम्हाला एक्सप्लेन करायचा होता. त्यानंतर एक सोपा प्रश्न त्याच्यातला होता की write to your own rhyming words for the following. या ठिकाणी लाईट या ठिकाणी आला होता, एकदम सोपा, पाचवीच्या मुलांना येईल असा light, sight and then piles and files. अशा पद्धतीने हे पाच मार्काला त्या ठिकाणी सोल्युशन होतं. एकूण पाच मार्क तुम्ही सहज आउट ऑफ याच्यामध्ये मिळवू शकतात, कारण की कुठलाही एक्झामिनरला त्या ठिकाणी मार्क कमी करायला चान्स नाही. क्वेश्चन नंबर थ्री बी आपण बघणार आहोत, ऍप्रिसिएशन ऑफ the poem. या ठिकाणी आपल्याला कवितेचे रसग्रहण करायचं आहे. सोपा प्रश्न असतो. टायटल अर्धा mark, name of the poet अर्धा mark, rhyming scheme rhyming scheme याला एक मार्क, फिगर ऑफ स्पीच याला एक मार्क आणि थीम आणि सेंट्रल ऑफ आयडिया याला दोन मार्क, असे एकूण पाच मार्क. सोपा प्रश्न आहे. बघा, टायटल ऑफ the poem, खूप सुंदर कविता आहे, रॉबर्ट फ्रॉस्ट यांनी ती कविता लिहिली आहे. त्या ठिकाणी टायटल लिहायचं होतं Stopping by Woods on Snowy Evening. एवढं जर लिहिलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अर्धा मार्क मिळाला असेल, मिळेल. Name of the poet Robert Frost, खूप ग्रेट पोएट आहेत, अमेरिकन पोएट आहेत. यांच्या सुंदर सुंदर कविता एम ए इंग्लिशला त्या ठिकाणी असतात. रॉबर्ट फ्रॉस्ट याला पण अर्धा मार्क तुम्हाला मिळेल. त्यानंतर राईम स्कीम आपण घेऊया ए ए बी ए किंवा स्टँजा वन टू थ्री किंवा ए ए ए, अशा पद्धतीने राईम स्कीम केलं असेल तरी चालेल, याला एक मार्क. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच त्या ठिकाणी त्या ठिकाणी होता इन्व्हर्शन, इन्व्हर्शन, त्यानंतर अलिटरेशन अँड मेटॅफर. रूपक अलंकारच्या त्या ठिकाणी वापर आहे की घोडा या ठिकाणी बोलत आहे, खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर सेंट्रल थीम जर आपण बघायला गेलं तर स्नोई इव्हिनिंगला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे उत्तरं लिहिली असतील. The central is to narrative a little incident at snowy evening. एक संध्याकाळच्या वेळेस एक एक घटना घडली आणि त्या ठिकाणी कवी आणि त्यांचा घोडेस्वार यांच्यामध्ये झालेला संवाद या ठिकाणी शॉर्टमध्ये तुम्हाला तो लिहायचा आहे अकॉर्डिंग टू your ideas. तर या ठिकाणी क्वेश्चन थ्री ए आणि थ्री बी आपण बघितला आहे. आता आपण सेक्शन फोर बघणार आहोत. या सेक्शन फोर मध्ये नॉन टेक्स्च्युअल पॅसेज की ज्याच्या पुस्तकाशी काही संबंध नाही अशावर त्या ठिकाणी प्रश्न विचारलेत. क्वेश्चन नंबर फोर ए त्याच्यातला ए वन आपण आता बघूया. एकदम सिंपल होतं बघा. Fill in the blanks, power and force. या ठिकाणी एक क्लासिकल डान्स संदर्भात नॉन टेक्स्च्युअल पॅसेज होता, पुस्तकाबाहेरचा पॅसेज होता, पण सोपा होता. बघूया. Power and force are typicals of the Tandava. या ठिकाणी त्याच्यातलं पहिलं आपण लिहू शकतो.
तांडवा पहिल्याचे उत्तर. त्यानंतर सेकंड त्याच्यातलं होतं, त्याच्यातलं सेकंड आपण इथं घेऊया. Bharatanatyam was dance as a solo performance by Devdasis. Solo performance आपल्याला घ्यायचं होतं. त्यानंतर तिसरं आपण बघूया, Tandava is associated Shiva and Lasya, Shiva and Lasya. And then four, dash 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 is the oldest and most popular dance Bharatanatyam. Bharatanatyam आपण म्हणूया की जो ऑल्डेस्ट त्या ठिकाणी आहे भरत नाट्यम. असे दोन मार्क तुम्हाला त्या ठिकाणी फिलिंग the blanks करून होते. त्यानंतर एक सोपा प्रश्न परत याच्यामध्ये होता, वेब डायग्राम आपल्याला कंप्लीट करायचा होता याच्यामध्ये. बघा, main schools of classical dance forms are, main schools of classical dance forms are. बघा कुठल्या कुठल्या मेन स्कूल होतं त्याच्यामध्ये. मी डायरेक्ट या ठिकाणी ए टू जे उत्तर लिहितोय मेन स्कूल मध्ये. बघा पहिलं होतं भारतनाट्यम. नंबर मागे पुढे झाले काय आणि तुम्ही मागे पुढे लिहिलं काय, काही हरकत नाही, एक्झामिनरला फक्त ते चार फॉर्म आपल्याला पाहिजेत. त्यानंतर दुसरं होतं कथकली, केरळमध्ये मोठ्या प्रमाणावर याचा त्या ठिकाणी त्याच्यासाठी फेमस आहे कथकलीसाठी. त्यानंतर तिसरं होतं कथ्थक, कथ्थक युपी मध्ये त्याच्या आहे मोठ्या प्रमाणावर यूज. त्यानंतर चौथा आहे मणिपुरी. असे हे चार त्या ठिकाणी. त्यानंतर ए थ्री एकदम सोपा होता. यामध्ये आपल्याला अपोजिट वर्ड्स अँटोनिम्स आपल्याला शोधायचे होते. अननोन त्याच्यामध्ये होतं, अननोन एक दोन तीन आणि चार. अननोनचं त्या ठिकाणी होतं नोन. मी डायरेक्ट आन्सर लिहितोय, आपण समजून घ्या. त्यानंतर ग्रुप डान्सच्या होतं त्या ठिकाणी सोलो, त्याच्या अपोजिट होतं. त्यानंतर पुअर एकदम सोपा प्रश्न आला होता, रिच त्या ठिकाणी लिहायचं होतं आणि नॅरोचं लिहायचं होतं ब्रॉड माइंडेड, आपण म्हणतो ना नॅरो माइंडेड ब्रॉड माइंडेड. तर अशा पद्धतीने. त्यानंतर ए फोर जर आपण बघितला तर तो ग्रामर संदर्भात होता, एकदम सोपा होता. बघा ए फोर डिग्रीचे वाक्य त्या ठिकाणी आलेलं होतं, त्याचे आपण आन्सर घेऊया direct. Bharatanatyam is the most popular dance form of India. त्याचे आन्सर बघा काय होतं, संभाव्य आन्सर मी देतोय, answer key तुम्हाला बोर्डाच्या नंतर येईलच. No other dance form of India is as popular as India असं लिहिलं असेल तर एक मार्क आपण इझिली त्या ठिकाणी गेट करणार. त्यानंतर आपल्याला एक ऍज वेल ऍज वाक्य करायचं होतं, सोपं होतं ते बघा. <clears throat> Later Kings as well as rich people lent their patronage to it. अशा पद्धतीने ग्रामरचे दोन त्या ठिकाणी यूज आपल्याला करायचे होतं. असे अंडरलाईन केले असेल तर आपण एक्झामिनरला लक्षात आणून देऊ शकता की कुठल्या ग्रामरच्या तुम्ही कीवर्ड्स त्या ठिकाणी यूज केलाय. त्यानंतर write any four benefit of dancing. या ठिकाणी तुम्हाला डान्सिंगचे बेनिफिट्स लिहायचं होतं तर तुम्ही लिहू शकतात. It's keeps us fit, it keeps us fresh, it's inspire, it's give us lot of energy, lot of positive attitude. अशा अनेक पद्धतीने आपण त्या बेनिफिट्स ऑफ डान्सिंगचे त्या ठिकाणी लिहिलं असाल. या ठिकाणी क्वेश्चन फोर आपला झालेला आहे. याचे दहा मार्क आपण इझिली बघा, दोन मार्क याला, दोन मार्क याला, दोन मार्क याला आणि दोन मार्क याला, असे एकूण आठ मार्क ऑब्जेक्टिव्हच होते असं समजून घ्या तुम्ही त्या ठिकाणी. क्वेश्चन नंबर फाईव्ह आणि सिक्स, क्वेश्चन नंबर फाईव्ह आणि सिक्स हा रायटिंग स्किल, लेखन कौशल्य संदर्भात होता. लेटर आहे, त्यानंतर स्पीच आहे, डायलॉग्स आहेत, ट्रान्स इन्फॉर्मेशन ट्रान्सफर आहे, स्टोरी आहे. त्याच्यामुळे याच्या संदर्भात मी आता काही सांगत नाही, तो डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे शक्यतोवर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेल. पण क्वेश्चन नंबर सेवन हा सुद्धा आउट ऑफ मार्क त्या ठिकाणी पाच मार्काला सोपा प्रश्न होता की जो होता ट्रान्सलेशनवर. ट्रान्सलेशन आपण बघूया. तर याच्यामध्ये तुम्हाला सहा शब्द दिले होते पहिल्या याच्यामध्ये, दोन मार्काला या ठिकाणी प्रश्न होता. सहा शब्द दिले, त्यापैकी चार सोडवायचे होते. जनरलला तुम्ही एक सामान्य म्हणू शकता पहिलं, त्यानंतर दोन आगमन अरायवल होता, त्यानंतर तिसरा बेगर भिकारी. अतिशय सोपे शब्द होते की सातवी आठवीच्या मुलगा सुद्धा सोडवेल. त्यानंतर चौथा होता सन्मान, याच्यातला पाचवा होता आणि सहावा आपण बघूया. पाचवा पॅराडाईज स्वर्ग आणि सातवा मुवमेंट चळवळ. कन्फ्युज व्हायचे कारण नाही, या ठिकाणी मुवमेंट म्हणजे चळवळ. त्यानंतर याच्यामध्ये बी चार सोडवायचे होते फक्त आपल्याला, दोन मार्काला होते. याच्यामध्ये बी मध्ये काय होतं बघा, आपल्याला इंग्लिशमध्ये काही सेंटेन्स होते, आपल्याला मराठीमध्ये त्यांना ट्रान्सलेट करायचे होते. तर पहिलं तर plant more trees in the garden, बगीचेत जास्त झाडे लावा. याच्यातला दुसरा आपण बघूया, everyone should take care of trees, प्रत्येकाने प्रत्येकाने झाडांची काळजी घेणे. त्यानंतर तिसरा, Don't pluck the flowers, फुले तोडू नका. झाडे लावा, झाडे जगवा. अशा पद्धतीने त्या ठिकाणी चार वाक्य होते, त्यापैकी आपल्याला दोनच सोडवायची होती. याच्यातला सी होता की Translate the following idioms and proverbs into your medium of instruction. आपल्या मातृभाषेमध्ये काही म्हणी असतील, सुविचार असतील, यांना ट्रान्सलेट करा. बघा, एक सोपी सुविचार होता या ठिकाणी आलेला, सुंदर होता. Action speaks louder than words. त्याच्या होतं उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. माइट is right, बळी तो कान पिळी. तर या ठिकाणी जवळपास याला दोन मार्क, याला दोन मार्क, याला एक मार्क, असे टोटल पाच मार्क. सातव्या प्रश्नामध्ये सुद्धा आपण पाच पैकी पाच मार्क मिळवू शकतो. तर या ठिकाणी आपण साठ मार्कांच्या आसपास पेपर सॉल्व्ह केला आहे. एक सॅम्पल, एक मॉडेल आम्ही देण्याचा एक प्रयत्न केला आहे की जेणेकरून विद्यार्थी आपला स्कोअर चेक करू शकतात. तर आमचा व्हिडिओ हा निश्चित तुम्हाला आवडला असेल. या चॅनलवर आम्ही जास्तीत जास्त इंग्रजी संदर्भात एज्युकेशनल व्हिडिओ आणि इंग्रजी सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना यावी यासाठी प्रयत्न करत असतो. तर एक मार्च दोन हजार पंचवीसचा पेपर हा खरंच सोपा होता, विद्यार्थ्यांना सोपा गेला असेल असे मी माझ्या गुरु स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि निश्चितपणे आपण या पेपरामध्ये जास्तीत जास्त स्कोर कराल, आपले शाळेचं नाव कराल, आपल्या समाजाचं नाव कराल, आपलं कुटुंबाचं नाव कराल. यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. Best of luck.